नमस्कार बांधवांनो, आज आपण छत्रपती sambhaji maharaj पकडले गेले तेव्हा मावळ्यांनी नेमकं काय केलं, मावळे त्यांना का वाचू शकले नाहीत याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. मी ओंकार गावडे आणि तुमचं स्वागत आहे ओंकारचे गजाली या यूट्यूब चॅनलवरती. धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj पकडले गेले, मग मावळ्यांनी काय केले? कधीतरी आपण व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या विश्वातील मावळे न बघता आपल्या इतिहासाकडे वळून बघा. स्वराज्याच्या इतिहासाची पाने कधीही उलगडून बघा. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे ही भावना इतिहासाच्या पानापानात दिसून येते. आपल्या इतिहासात एकमेव अशी घटना आहे जिथे लाखांना वाचवण्यासाठी, स्वराज्य वाचवण्यासाठी लाखोंचा पोशिंद्याला आपला प्राण गमवावा लागला. अर्थातच ते म्हणजे नाव छत्रपती धर्मवीर sambhaji maharaj. जे घडलं ते व्हायला नको होतं. एक वेळ त्या योद्ध्याला युद्धात वीरमरण आलं असतं तरी चाललं असतं, परंतु महाराजांनी ज्या चाळीस दिवस यातना सहन केल्या त्या ऐकून आजही अंगावर काटा आणि मन मात्र व्याकुळ होतं. प्रश्न उभा राहतो तो म्हणजे कणभर सैन्य असताना देखील मनभर शत्रूवर तुटून पडणारे मावळे देखील शंभूराजांना का वाचू शकले नाहीत? एकापेक्षा एक तलवारीवर मरण पेलून धरणारे मर्तबदार सरदार देखील शंभूराजांना का सोडू शकले नाही? छत्रपतींच्या एका शब्दाखातर हजारोंची फौज सपासप कापून टाकणारे स्वामिनिष्ठ मावळे त्यावेळी कुठे होते? मावळे तर खूप शूर पराक्रमी होते, तर सर्वांनी मिळून एकाच वेळी औरंगजेबावर हल्ला का केला नाही? sambhaji maharaj पकडले गेले तेव्हा मराठे काय करत होते? असे इतकेच नाही तर हजारो प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात वाळवी जसे पोखरते तसे पोखरत आहेत. संभाजी महाराजांना मावळे सुखरूप सोडवू शकले नाहीत याला देखील काही कारणे आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर मुघलांनी संगमेश्वरात मुघलांनी कैद केले त्यावेळी औरंगजेबाची लाखोंची फौज स्वराज्यावर चालून आलेली होती.
औरंगजेबाचा सरदार मुलजी खार खानाने स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडाला वेढा दिला होता. एकीकडे स्वराज्याचे छत्रपती असणारे शंभूराजे मोगलांच्या जाळ्यात अडकले होते, तर दुसरीकडे शिवरायांची संपूर्ण आयुष्य खर्च करून जे स्वराज्य निर्माण केले होते ते संपूर्ण स्वराज्यच मोगलांच्या विळख्यात होते. कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याची राजधानीच मोगलांनी घेरल्याने सर्व मावळे आणि सरदार स्वराज्यावर आलेले हे आक्रमण परतून लावण्यासाठी सज्ज झाले. त्यामुळे तिकडे sambhaji maharaj कैद झाल्याची वार्ता रायगडावर खूप उशिरा पोहोचली. संभाजी महाराजांना मावळे सोडू शकले नाहीत याचे दुसरे महत्त्वाचे कारण होते, शंभूराजे कैद झाल्याची वार्ता ज्यावेळी औरंगजेबाला मिळाली त्यावेळी त्याने हजारोंची फौज पाठवून जागोजागी मराठ्यांची नाकाबंदी केली. ज्या मार्गाने मुघल शंभूराजांना घेऊन येत जात होते त्या मार्गापर्यंत मावळे सहजासहज पोहोचू शकत नाहीत या औरंगजेबाने पूर्ण खबरदारी घेतली होती. त्यामुळे संभाजी महाराजांना सोडवणे मावळ्यांना शक्य झाले नाही. एकीकडे शंभूराजे तर दुसरीकडे स्वराज्य. कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याच्या इतिहासातील ही सर्वात भयंकर संकटे एकाच वेळी उभी राहिलेली होती. त्यावेळी मार्ग काढायचा याचा मावळ्याने विचार करेपर्यंत शंभूराजांना मोगलांनी औरंगजेबाच्या छावणीपर्यंत पोहोचवले होते. या छावणीत औरंगजेबाचा तब्बल पाच लाखांचा सेनासागर उभा होता. असे असताना देखील तुमच्याही मनात प्रश्न उपस्थित होत असेल की मावळे तर प्रचंड शूर आणि पराक्रमी होते, तर सगळ्यांनी एकाच वेळी हल्ला का केला नाही? तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, संगमेश्वरात संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर मोगलांनी त्यांना बहादूरगडाकडे आणले आहे. बहादूरगड हा भुईकोट किल्ला आहे. आजूबाजूला दऱ्याखोऱ्यांच्या आणि डोंगर कपाऱ्यांच्या प्रवेश खूप कमी समतोल भाव भावावर औरंगजेबाचे लाखोंचे सैन्य उभे आहे. त्यावेळी मराठ्यांची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ताकद म्हणजे गनिमी कावा. डोंगर कपारीमध्ये दबा धरून शत्रूवर अचानक हल्ला करणे म्हणजे मराठ्यांच्या गनिमी कावा होय. पण समतोल भागात पाच लाखांच्या फौजेसोबत समोरासमोर जाऊन लढणे हे शक्य नव्हते. तसा प्रयत्नही केला असता तर कदाचित स्वराज्य संपले असते. महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न झाले नाही असे नाही. संताजी, धनाजी या जोडीने पराक्रम केले.
माहिती पहिले ज्यांना कळाली त्या ते ज्योताजी केसरकर आणि आप्पाशास्त्री दीक्षित यांनी देखील प्रयत्न केले. पहिला प्रयत्न हा आप्पाशास्त्री दीक्षित म्हणजेच कृष्ण भट्ट जोशी यांनी, दुसरा पराक्रम हा ज्योताजी केसरकर यांनी केला. महाराजांना सोडवण्याचा तिसरा प्रयत्न हा पाथरपुंज या अंबाघाट परिसरात परिसरातील धनगरवाड्यातील काही आठ ते दहा धनगर पोरांनी केला होता. अजाणतेपणी मुकर्रब खानाला अंबाघाट परिसरातून वाट दाखवण्याचे काम त्यांच्या हातून घडले होते. त्यामुळे त्यांनी चूक लक्षात येताच एक वेडा प्रयत्न देखील केला. महाराजांना वाचवण्याचे खूप प्रयत्न झाले. त्यात रायप्पा महार, खंडो बल्लाळ, चिटणीस यांनी देखील प्रयत्न केले. तर बांधवांनो, ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे जय शंभूराजे लिहायला विसरू नका. धन्यवाद.